हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner YouTube चॅनलमध्ये. तर हे बघा, हा आहे माझा स्काउट अँड गाईडचा युनिफॉर्म. आणि आता मम्मी टिफिन बनवतीये, तर चला मम्मीकड. मम्मा, आज काय आहे टिफिनसाठी?
हा, टिफिनसाठी होय चपाती, तुझ्या आवडीची बटाट्याची भाजी आणि फ्रूट टिफिनसाठी संत्री.
आणि ओके,
आवरलं का तुझं?
सगळं झालंय, फक्त आता ते दादा सांगतोय मला कसं कसं लावायचं ते मला माहित नाहीये.
हे तुझं आहे का स्काउट गाईडचं? छान वाटतंय ड्रेस आहे ना?
हम्म, छान आहे, मला आवडलं.
स्काउट गाईडचा आहे ना?
सुंदर दिसते मी.
बदाम खाऊन घे ना, बदाम खाऊन घे, तू तसंच विसरून जाशील.
हो, Thank you. पटकन भर.
हो हो,
आता व्हॅन यायचा टाइम झालेला आहे, लेट होऊन जाईल, नाही तर व्हॅन मिस होऊन जाईल.
तुझं जाऊ, तूच जरा उशीर झाला ना तुला उठायला.
हां, काल लेटच झोपले मी, झोपच लागली नाही काल, म्हणून आज सकाळी लेट उठले.
चला आवरून घे पटकन.
हम्म. आता मी चालली आहे स्कूलमध्ये, भेटू स्कूलमधून आल्यानंतर. आता व्हॅनवाले अंकल येतीलच लगेच, तर चला बाय. जय हरी विठ्ठल सर्वांना. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरला पायी निघाली होती आणि ती आपल्या नाशिक रोडच्या मुक्तिधाम मंदिरमध्ये आली आहे. तर पप्पा दर्शनाला गेलते, तिकडं खूप गर्दी होती. पप्पाला जसं जमलं पप्पाने तसं शूट केलेलं आहे, कारण पप्पाला दर्शन पण घ्यायचं होतं. पण पप्पामुळं आपल्या सर्वांना श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन भेटले. तर चला माझ्यासोबत बोला, जय हरी विठ्ठल, श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
प्रतीक्षा आली आहे स्कूलमधून, व्हॅन आली आहे तिची खाली, येत असेल ती वरती, आता तुम्हाला दाखवते. आली आहे प्रतीक्षा. थोडा उशीर झाला, व्हॅनवाले अंकल उशीर आले का?
हो, लास्ट ते अजून नवीन मुले ॲड झालेत ना.
हां हां हां, दमलीस का?
मग आज एवढं हमेशा एवढंच लेट येईन मी.
का बरं?
नवीन मुलं जॉईन झाले तर तर मधून रूट आहे ना त्यांचा, आपला पिरियड.
मग वेळ लागेल आता, आणखीन उशीर लागेल.
हां हां कधी कधी ते ॲबसेंट असले तर मग लवकर येईन.
मी तेच म्हटलं आज रोजच्यापेक्षा आहे ना जास्त.
आज स्काउट अँड गाईडचा पिरियडच झाला नाही.
<laughs>
हा काहीच लोकांनी स्काउट अँड गाईडचा ड्रेस घालून आले. मग मग प्रिन्सिपल बोलली की आहे ना पुढच्या थर्सडेला सगळ्यांनी घालून या युनिफॉर्म, तेव्हा करू.
हा. हम्म. हम्म.
एवढी प्रिपरेशन, एवढी एक्साइटमेंट होती, सगळं गेलं. अम्मा जेवायला काय बनवलंय?
भाजी पोळी डाळ भात आहे ना.
द्या वाडा, भूक लागले. मी तयार होऊन आले, तयार होऊन म्हणजे फ्रेश होऊन आले.
फ्रेश हो ना. हा ना. बॅग हे उचलून ठेव ना बाबू.
हो, दादा क्लासमधून आलेला आहे. मी आता होमवर्क करते. मी फ्रेश झाले, डान्स व्हिडिओ शूट केला आणि लगेच होमवर्काला बसले, कारण खूप सारे सब्जेक्ट्स आहे आज होमवर्क. आज जास्त होमवर्क आहे. आता मी हिंदीचा होमवर्क कंप्लीट करते. इकडं ऑलरेडी सायन्सचा होमवर्क झालेला आहे माझा. ड्रॉइंग होती आज होमवर्कमध्ये. हे बघा, मला तर माझी ड्रॉइंग खूप आवडली. तुम्ही सांगा तुम्हाला आवडली की नाही माझी ड्रॉइंग कमेंट करून. तुला आवडली का?
आज चांगली काढली ड्रॉइंग.
आज चांगली काढली म्हणजे मी रोज चांगली काढत नाही का?
आज चांगली वाटते म्हणून म्हटलो. रोज नाही काढत तर नाही म्हणत.
बरं ठीक आहे, तारीफ केली त्यासाठी thank you.
You are most welcome.
Oh most welcome. आता मम्मीने स्नॅक्स टाईम आहे आमचा, तर मग मम्मीने पोह्याचा चिवडा केलेला आहे. तुम्हाला काय आवडतं स्नॅक्समध्ये खायला कमेंट करून नक्की सांगा, मला वाचायला खूप आवडेल. आता मी पटकन होमवर्क कंप्लीट करून घेते. अजून अजून चार पाच सब्जेक्ट्स आहेत कंप्लीट करायचे आहेत. आता मी चालू आहे माझं हिंदीचं होमवर्क. तुम्ही कमेंट करून सांगू शकता, सजेस्ट करू शकतात की मी पुढचा व्हिडिओ कशावर काढू. तर आजचा Vlog मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye Bye.
Bye. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.